श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज हरतालिका आहे आणि त्यामुळे सर्वांनीच हरतालिकेची पूजा केली असेल, पण बऱ्याच जणींना असा देखील प्रश्न पडलेला आहे की या हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा कशी करायची किंवा कधी करावी, त्यासोबतच पूजेमध्ये वापरलेल्या सर्व साहित्याचं काय करावे, योग्य पद्धतीने या पूजेचे विसर्जन कसे करावे, जेणेकरून आपण केलेल्या व्रताचं पूजेचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळेल, अशी हरतालिकेच्या पूजेची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यावर्षी मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हरतालिकेची पूजा केली जाणार आहे आणि याची उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी केली जाते. त्यामुळे त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे आणि या दिवशी गणेश चतुर्थी असते, तर गणपती बसवण्यापूर्वी आपल्याला हरतालिकेची उत्तर पूजा करायची असते. स्नान करून झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडली आहे त्या ठिकाणी सर्वात आधी दिवा लावावा, अगरबत्ती लावावी आणि त्यानंतर सर्व पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. वाळूचा महादेव सोडून आपण सर्व पूजेवरती हळदी कुंकू व्हायचं आहे. सखी पार्वती, गणपती बाप्पा, नंदी या सर्व देवी देवतांवर हळदी कुंकू व्हायचं आणि स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि महादेवांना भस्म लावायचा आणि एखादं बेलपत्र असेल तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. अक्षदा व्हायच्या आहे, धूप दीप ओवाळायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी काही जण दहीभात, काही जण साखर भात, तर काही जण कानवल्याचा नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. हरतालिकेचा उपवास पण याच दिवशी सोडला जातो, तर त्यातीलच आपला आपण हा प्रसाद खाऊन आपला उपवास सोडू शकतो. आणि नंतर आपल्याला हरतालिकेची आरती करायची आहे. या ठिकाणी तुम्ही आधी गणपतीची आरती करावी आणि नंतर हरतालिकेची आरती म्हणू शकता. शेवटी धूप दीप ओवाळून मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्याकडून या पूजेमध्ये काही कळत नकळत चुका झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपण ज्या पाटावरती पूजा मांडली आहे तो पाट आपल्याला थोडासा हलवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा उचलायची आहे. तर सर्वात आधी आपण या पूजेमध्ये जे काही फुलं, पानं, पत्री घेतली आहे ती सर्व आधी एकत्र करून घ्यायची आहे. हे सर्व विसर्जन करताना आपण पर्यावरणाची पण काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे या पत्री फुले तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये, बागेमध्ये, रानामध्ये एखादा छोटासा खड्डा खांदून त्यामध्ये तुम्ही या टाकू शकता, त्याचं खत तयार होतं. किंवा तुम्ही घरामध्ये झाडाची कुंडी असेल तर तुम्ही त्यामध्ये पण टाकलं तरी देखील खत तयार होईल किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या बुंद्याशी टाकू शकता. फक्त आपल्याला हे साहित्य रस्त्यावर किंवा इतर कोठेही कचऱ्यामध्ये न टाकता योग्य पद्धतीने त्याचे विसर्जन करायचं आहे आणि त्यानंतर पार्वती मातेसाठी ठेवलेलं सौभाग्याचं वाण वापरणे योग्य असेल तर ते तुम्ही वापरू शकता स्वतः किंवा ते पुढी तशीच ठेवून पुढच्या पूजेसाठी देखील वापरू शकता.
पूजेमध्ये तुम्ही जी काही फळं ठेवली असतील ती प्रसादरूपी घरीच खाऊ शकता. या पूजेमध्ये जर तुम्ही सखी पार्वतीच्या मूर्ती ठेवल्या असतील तर ती चांगली असेल तर तशीच ठेवून पुढच्या वर्षी ती वापरू शकता. मूर्ती खंडित झाली असेल, तुटली फुटली असेल तर तिचं विसर्जन करू शकता. विड्याचे जे साहित्य आहे, खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं हे पुढच्या पूजेसाठी देखील वापरू शकता किंवा गणपतीच्या पूजेमध्ये पण आपण याचा वापर करू शकतो. तसेच गणपतीची तुम्ही मूर्ती घेतली असेल तर ती देवघरामध्ये ठेवून द्या किंवा अशी सुपारी घेतली असेल तर ती देखील आपण पुन्हा गणपतीच्या पूजेसाठी वापरू शकतो. आपण सुरुवातीला जो दिवा लावला होता तो फुंकर मारून विझवू नये, तर तो आपोआप शांत झाल्यावर तुम्ही तो घासून पुसून ठेवून जागच्या जागी ठेवू शकता. त्यानंतर आपण जो वाळूचा महादेव बनवला होता तर तो वाळू पण आपल्याला इतर कुठेही कचऱ्यामध्ये किंवा रस्त्यावर न टाकता आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये ती विसर्जित करायची आहे, जेणेकरून त्यावरती कोणाचाही पाय लागणार नाही आणि अशाच ठिकाणी आपल्याला ही वाळू टाकायची आहे. पूजेमध्ये जे काही तांदूळ आपण अक्षदा म्हणून वापरले आहेत ते पण तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक वस्तूचं योग्य पद्धतीने विसर्जन केलं तर आपल्याला संपूर्ण पूजेचं पुण्यफळ प्राप्त होईल आणि आपलं व्रत देखील पूर्ण होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेच्या पूजेची योग्य पद्धतीने उत्तर पूजा कशी करायची त्याबद्दल माहिती दिली. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.